नमस्कार, मी प्रीती, Awaaz India Marathi आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. राज्यातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्ली दौऱ्यावर असून केंद्र सरकारकडे मदतीची मागणी करणार आहेत. दुसरीकडे काँग्रेस नेते आणि लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी मराठवाड्यातील पूरग्रस्त भागाचा दौरा करण्याची शक्यता असून दसऱ्यापूर्वीच पीडित शेतकऱ्यांची भेट घेणार आहेत. यासोबतच Kalyan मधील साडी प्रकरणातील ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा सन्मान देखील त्यांच्या दौऱ्यात काँग्रेसकडून होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्यातील विविध भागात झालेल्या अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या पूर परिस्थितीबाबत माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सविस्तर माहिती देण्यात आली. या नैसर्गिक आपत्तीत झालेल्या नुकसानीचा आढावा देत राज्य सरकारतर्फे केंद्र सरकारकडून एनडीआरएफच्या माध्यमातून भरीव मदतीची विनंती करण्यात आली. माननीय पंतप्रधानांनी या निवेदनाची सकारात्मक दखल घेतली असून लवकरात लवकर तुमचा प्रस्ताव पाठवा, प्रस्ताव प्राप्त होताच तात्काळ कारवाई केली जाईल आणि शक्य तितकी जास्तीत जास्त मदत केली जाईल असं आश्वासन दिलं आहे.
माननीय प्रधानमंत्री महोदयांना एक निवेदन मी दिलेलं आहे माझ्या वतीनं आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सहीने हे निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे आणि त्यांना एकूण महाराष्ट्रातल्या पूर परिस्थितीची सगळी कल्पना मी दिली, कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात सांगितलं आणि त्यांना विनंती केली की आम्हाला एन डी आर एफच्या माध्यमातून भरीव मदत करा आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण करावी. त्यांनी देखील त्याला सकारात्मकता दाखवलेली आहे आणि त्यांनी सांगितलंय की लवकरात लवकर तुमचा प्रस्ताव येऊ द्या, तो प्रस्ताव आला की आम्ही त्याच्यावर कारवाई करू आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल ती मदत करण्याचं आश्वासन देखील माननीय प्रधानमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे.
सोलापूर जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी, नाले, ओढे आणि तलाव तुडुंब भरून वाहत आहेत. अनेक गावांना या पुराच्या पाण्याने वेढा घातला असून हजारो नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आले आहे. या नैसर्गिक संकटात जिल्ह्यातील शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर बार्शी तालुक्यातील दहिटणे आणि कारी या दोन गावांमध्ये एकाच दिवशी दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याच्या धक्कादायक घटना समोर आल्या आहेत. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे नुकसान आणि त्यामुळे कर्जफेडीची असह्य विवंचना ही या आत्महत्यामागची प्रमुख कारणं असल्याचं संबंधितांकडून सांगण्यात आलं आहे.
लक्ष्मण काशीनाथ गवसाने यांनी काल बाजारला वैरागला जातो म्हणून घरनं निघून गेले. संध्याकाळी दहा वाजेपर्यंत न आल्यामुळे वैराग पोलीस स्टेशनला आम्ही गेलतो. मग त्यांनी मिशिंग कंप्लीट घेतो म्हणून सांगितली चोवीस तासानंतर. परत सकाळपारी बघताच गावालगत चार किलोमीटर अंतरावर वैराग रोडला त्यांनी आत्महत्या केली. त्याच्यात चिठ्ठीत असा उल्लेख केलेला आहे की पावसाला कटाळून नैसर्गिक आपत्ती शेताची झाल्यामुळे मी आत्महत्या करीत आहे. आमदार व खासदार व मुख्यमंत्री यांनी माझ्या कुटुंबाशी लक्ष द्यावे, यावर पाळशी द्यावी.
मराठवाड्यातील दुष्काळ सदृश परिस्थिती, शेतकऱ्यांचे हाल आणि अद्याप न मिळालेली सरकारी मदत यावरून शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाली आहे. खासदार संजय राऊत यांनी सरकारवर जोरदार टीका करत दिवाळीपूर्वी मदत न मिळाल्यास अकरा ऑक्टोबर रोजी मराठवाड्यात भव्य मोर्चा काढण्याचा इशारा दिला आहे. हा मोर्चा शिवसेना पक्षप्रमुख UddhavThackeray यांच्या नेतृत्वाखाली निघणार असून सर्व जिल्ह्यातील शेतकरी एकत्र येऊन सरकार दरबारी आपल्या मागण्यांसाठी आवाज उठवणार आहेत. धुळे शहरासह संपूर्ण जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. शहरालगत असलेल्या चितोड गावात पुराचे पाणी थेट घरात घुसल्याने स्थानिक नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक आणि मालमत्तेचे नुकसान झाले आहे. नागरिकांनी मनपाला नियमितपणे सर्व प्रकारचे कर भरूनही कोणत्याही प्रकारच्या मूलभूत सुविधा पुरवल्या जात नसल्याने संताप व्यक्त केला आहे. वारंवार तक्रारी करूनही स्थानिक लोकप्रतिनिधी आणि महापालिकेकडून समस्यांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप रहिवाशांकडून करण्यात येत आहे. त्यामुळे गावातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे.
पासून आलेलो आहे नांदायला, ते जे म्हणजे जे आधी होतं ते जे बुवा. आता आमच्या मुली मोठ्या झाल्या, शौचालय नाही, रोड नाही, घंटा गाड्या नाही, आम्हाला कुठल्या सुविधा नाही आहेत ना. आम्हाला ते पाहिजे, सर्व सुविधा पाहिजे आम्हाला. या आम्हाला आता यायला पंचवीस सव्वीस वर्ष झाले लग्न झालं तेव्हापासून ते जे ना.
तुम्ही महापालिकेच्या सर्व पालिकेला तक्रार केल्या होत्या का?
हा, अशा घनशा वेळा केल्या तक्रारी, कोणी बघत नाही काही आमच्याकडे. दोन वर्ष तेच राहतं आम्ही.
काय मागणी तुमच्या आता?
आमची हीच मागणी आहे ना, आम्हाला सुविधा पाहिजे, हे नाल्याचं पाणीच पाहिजे, परत शौचालय पाहिजे, घंटा गाडी यायला, रोड नाल्या सर्व पाहिजे आम्हाला सुविधा. वर्षानुवर्ष तेच सैन करायचं का आम्ही हमेशा.
नाल्याचं पाणी
संडास पाहिजे, नालींची सोय पाहिजे. सरकार एवढं करतो, आम्ही डोळ्याने बघतो, छोट्या मोठ्या टिब्यात आमच्याकडे आम्ही बघतो ना, पण आमच्या खालच्या गावात काही सुविधा नाही आहे. म्हणजे आम्ही जय भीमवाले काही कोणाच्या ध्यानातच बसत नाही का? जेव्हा जय भीमवाले आम्ही रस्त्यावर उतरू, जय भीम जय महाराष्ट्र, मग आम्ही दाखवून देऊ जे आम्हाला दाखवायचं.
किती वर्षापर्यंत?
आम्हाला पाच वर्षापासून काहीच नाही. तसं तर आम्हाला कधीच नाही. गरम पंचायत होती तसं, आता समाज Kalyan झालं तसं आम्हाला सुविधा कोणतीच नाहीये.
सैन करावं लागतंय.
आम्ही पाकिस्तानमध्ये राहतो का भारतात राहतो, पण आम्हाला नोटीस येते ती महाराष्ट्र सरकार आणि धुळेची धुळे महानगरपालिकाची येते. कुठल्याही प्रकारचं इथं सुविधा नाही आहे. लेडीज संडासला जातात, लाज वाटतं माणसांना की बाया कुठं बसल्या. आखरी शेवट परिस्थिती अशी आहे की माणसाला मान खालून निघून जावं लागतं. आणि असा प्रश्न आहे की लेडीज तिकडे संडासला जातात, वरून लोक बघतात, तर मग आता नेमकं झगडे करायचे का काय करायचे? बीजेपी सरकार फक्त थापा मारायच्या गोष्टी करतं, कुठल्याही प्रकारचं काहीच आमच्या आदिवासी समाज, दलित समाज कुठलीही प्रकारची प्रगती झालेली नाही. तर लेडीज तुम्ही पाहू शकतात की लेडीज स्वतःच बोलतील काय परिस्थिती आहे.
काय तुमची मागणी?
की आम्हाला कुठल्याही प्रकारचं हे नाही झालेलं आहे. गटारी आता चितोडगावात अंडरग्राऊंड गटारी पुऱ्या भारत सरकारात चालू आहे, पण आमचा एरिया सोडून दिला, कारण की आमचा एरिया पाकिस्तानमध्ये लागतो का महाराष्ट्रात लागतो तो समजायला मार्ग नाही आहे. कुठल्याही प्रकारचा हे नाही आहे. टॅक्स भरतात, सर्व गोष्ट आहे, सर्वांचा टॅक्स भरला जातो. टॅक्स भरायच्या टायमाला आमका धमकी देतात, तर घर हे होईल ते होईल, नोटीस भरा, सर्व नोटीस भरून मोकळे होतात, पण सुसुविधा कुठल्याही गोष्टीची नाही.
खालच्या गावात कोणाच्याच न- ध्यानात नाही.
जाऊन पाच सहा वर्ष झाले, आजपर्यंत कुठलेही काम झालेले नाही खालच्या गावात. फक्त दोन एरिया आदिवासी आणि दलित समाजाच्या, तर तुम्ही पाहू शकता की एरिया एरियांमध्ये कुठल्याही प्रकारचं काहीच कुठलंच काहीच नाही प्रकार. आता अंडरग्राऊंड गटारीचे कामं झालेले आहेत, फक्त तिकडचे तिकडं करून ते मोकळे झाले आहेत आणि इकडं बघायला तयार नाहीत.
जीवन वाघ खालच्या गावात राहतो आम्ही चितोडात, पण आमच्याकडे कोणीच बघत नाही. कोण नगरसेवक आहे, कोण सरपंच आहे, आम्हाला काहीच माहिती राहत नाही. नाल्या नाही तर बाईंना संडासाला जागा नाही, कशा जाता काय जाता, एवढे वीस पंचवीस वर्षापासून आम्हाला म्हणजे काही सुविधा नाही. जे येतात ते सारखेच राहतात, मतदान पुरतच येतात आणि काहीच नाही करत नाही गलींची सोय. म्हणजे इथं खालच्या गाव कोणाच्या ध्यानातच बसत नाही बा अशी. मग आम्ही पाकिस्तान राहतो का भारतात राहतो तेच कळत नाही आम्हाला. कुठं जायचं कुठं नाही जायचं, आमची मांग मागणी म्हणजे कोणीच करत नाही. का आमच्याकडे का बघत नाही? आम्ही मतदान देत नाही का? घरपट्ट्या आमच्या अठरा हजार वीस हजार येतात, कोणाकडे जायचं आम्ही? आम का म्हणजे एवढं काय हे करता? खालच्या गावाचं कोणाच्या ध्यानात बसत नाही. मतदान आलं का तेव्हा बरोबर येतात ते, पण अशी कोणी डुकून बघत नाही. घरात पाणी किती घुस, कोण मेले कोण जिवंत आहे कोणी विचार करत नाही. येता बघून जाता निघून जाता, बस येत नाही ते नंतर फिरून. आता बघा बाईंना संडासाला जागा नाही काय ना, कोणाचे पाय मुरले कोणाचे काय झालं, लहान मुलांना जाता येत नाही येता बाईंच्या एवढ्या आले ना तरी बी कोणी येत नाही काय. अशी प्रत्येक वेळा आम्ही केला प्रयत्न तरी कोणी आलं नाही काय नाही.
धाराशिव जिल्ह्यातील लाखो हेक्टरवरील पिके धोक्यात आली असून शेतकरी अडचणीत असताना जिल्हाधिकाऱ्यांनी मात्र बेजबाबदार वर्तन केल्याचे समोर आलं आहे. जिल्हा संकटात असताना जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार मात्र नाच गाण्यात व्यग्र असल्याचे दिसून आल्याने संताप व्यक्त होत आहे. चोवीस सप्टेंबर रोजी जिल्ह्यातील नागरिक संकटात असतानाच तुळजापुरातील एका कार्यक्रमात जिल्हाधिकाऱ्यांनी डान्स केला. जिल्हाधिकाऱ्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. शेतकऱ्यांना आधार देण्याची गरज असताना जिल्हाधिकारी डान्स करत असल्याने नेटकऱ्यांकडून जिल्हाधिकारी जोरदार ट्रोल झाले आहेत.
मावळचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील शेळके यांच्या हत्येचा कट उघडकीस आल्याने राज्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणाचा अधिक सखोल तपास करण्यासाठी आता विशेष तपास पथकाची स्थापना करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे यांनी परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली या एसआयटीचे गठन केले आहे. ही कारवाई सव्वीस जुलै दोन हजार तेवीस रोजी तळेगाव दाभाडे परिसरात करण्यात आली होती. नंदुरबार जिल्ह्यात आदिवासी तरुण जय वळवीच्या हत्येप्रकरणी आरोपींवर कठोर कारवाईसाठी विविध संघटनांनी एकत्र येत मोर्चा काढला. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिल्यानंतर मोर्चा अचानक आक्रमक झाला आणि प्रशासनाच्या कार्यालय परिसरात तोडफोड करण्यात आली. परिस्थिती बिघडल्याने पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्यांचा वापर करत जमाव पांगवण्याचा प्रयत्न केला. या गोंधळात दहा ते पंधरा पोलीस कर्मचारी जखमी झाले. पोलिसांनी दगडफेक आणि तोडफोड करणाऱ्या सुमारे शंभर जणांची ओळख पटवली असून त्यांच्यावर कारवाई सुरू आहे. सध्या जिल्ह्यातील परिस्थिती नियंत्रणात आहे.
आ, कल चौबीस तारीख को उस हत्या के निषेध में एक मूक मोर्चा का आयोजन कई संगठनों ने किया और उस मोर्चे में कलेक्टर ऑफिस में पहुंचने के बाद कलेक्टर मैडम को निवेदन दिया गया. निवेदन देने के बाद जो मोर्चे में कुछ उपद्रवी और एंटी सोशल एलिमेंट्स थे, उन्होंने अपराधियों को आज ही सज़ा होनी चाहिए इस तरीके की एक डिमांड लेकर वो आक्रामक होने लगे. उनको बहुत देर तक समझाया गया, परिवार की तरफ से भी, पुलिस की तरफ से भी, लेकिन आ, उन्होंने वहाँ से वहाँ पे जो भी प्रॉपर्टी थी उसका नुकसान करने का उन्होंने कोशिश किया और उसके पश्चात उन पे उनको डिस्पर्स करने के लिए पुलिस को बल का वापर करना पड़ा और उन पे लाठीचार्ज और गैस से उनको नियंत्रित किया गया. अलग अलग ठिकानों पे उन्होंने पुलिस के ऊपर पथराव किया. इसमें कई पुलिसकर्मी और अधिकारी भी घायल हैं और लाठीचार्ज में कई सिविलियंस को जो भी इंजरी हुई है उन्होंने अपने आप को हॉस्पिटल में दाखिल किया था. छः से आठ लोग इंजर्ड हैं और सिंपल इंजरी है और पंद्रह से बीस पुलिसकर्मी और अधिकारी उसमें घायल हैं. इस घटना के बाद जो भी इस घटना को लेकर जिन्होंने भी आ, आ, एक आयोजन किया इस चीज़ का और इस चीज़ में जो भी जिन्होंने भी प्रोवोकेट किया उन सबके खिलाफ कायदे लीगल एक्शन लिया जा रहा है.
एलसीबीच्या पथकाने मोठ्या प्रमाणात एमडी ड्रग्जची तस्करी करणाऱ्या दोन आरोपींना नागपूर सुरत महामार्गावर कारवाईत पकडले असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे ड्रग्ज उच्चभ्रू लोकांच्या पार्टीसाठी वापरले जात असल्याचा संशय आहे. मुद्देमाल एलसीबीच्या पथकाने जप्त करत मालेगाव व राजस्थान येथील दोघांना बेड्या ठोकत गुन्हा दाखल केला आहे. धुळ्यात या एमडी ड्रग्जचा खरेदीदार कोण याचा तपास एलसीबीचा पथक करत आहे.
संबंधित आरोपींना अनेक वेळा धुळ्यात हा एम डी ड्रग्ज विकल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.